Welcome to Gayatri Chudhari's channel. आजच्या व्हिडिओत आपण करतोय मसालेभात. हा मसालेभात तयार करण्यासाठी एक ग्लास तांदूळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून पंधरा ते वीस मिनिटाच्या आधी धुवून घेतलेले होते आणि या चाळणीमध्ये निथळत ठेवले. याच्यामध्ये घालण्यासाठी इथे घेतलेत हे कोंब आलेले मूग, पनीर, सोयाबीन वडी. सगळ्यात आधी आपल्याला पॅनमध्ये तांदूळ भाजून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी थोडंसं तेल मी यामध्ये घालून घेतलं. मध्यम आचेवरती आता हे तांदूळ जवळपास आपल्याला रंग बदलेपर्यंत म्हणजे दहा ते बारा मिनिटपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. थोडासा रंग बदलायला लागलाय. याप्रमाणे आपण हा तांदूळ इथे छान भाजून घेतलाय. आता हा दुसऱ्या ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आता आपण मसाले भाताची फोडणी तयार करतोय. तर त्याच्यासाठी आपल्या आवश्यकतेनुरूप तेल घालून घेतले, मोहरी, जिरे, त्यानंतर इथे काही आपण खडे मसाले घेतलेले आहेत. तर हे खडे मसाले याच्यामध्ये भेंडी विलायची, तेजपान, लवंग आणि साधी विलायची. तर हे खडे मसाले याच्यामध्ये घालून घेऊया. नंतर लगेच थोडेसे काजू, नंतर कांदा, हिरवी मिरची आणि लाल मिरची घेतली, ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. कढीपत्ता, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट इथे तयार केली तर ती एक चमचा घालून घेते. यानंतर थोडासा हिरवा कांदा घेतला, तो देखील घालून घेऊया. मसाल्यांमध्ये इथे घेतलाय तिखट, मीठ, हळद, धणे जिरे पूड आणि व्हेज बिर्याणी मसाला. या मसाल्यामध्ये काही खडे मसाल्याचे तुकडे मला दिसले, त्याच्यामुळे मी ते परत घालून घेतले नाही. सगळे मसाले आपण याच्यामध्ये घालून घेऊ. हलकसं फिरवून घेतल्यानंतर काही भाज्या देखील मी इथे घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये टोमॅटोज, गाजर, पनीर, गॅस थोडासा कमी करून घेऊ आणि हे सगळे मसाले, सगळे जिन्नस आपण या मसाल्यामध्ये छान हलकेसे परतवून घेऊ. परत याच्यामध्ये मी आणखी घालणार आहे हे अंकुरित मूग. आपला मसालेभात अतिशय पौष्टिक बनणार आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या पौष्टिक गोष्टी मी याच्यामध्ये ॲड करत आहे. आणि थोड्याशा ह्या सोयाबीन वड्या ज्या गरम पाण्यामध्ये पाच मिनिट घालून ठेवलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामधलं दाबून सगळं पाणी पिळून घेतलं आणि अशा प्रकारे त्या तयार करून घेतल्या.
सगळे मसाले एक दोन मिनिटपर्यंत परतवून घेतल्यानंतर आता आपण इथे भाजून घेतलेले जे तांदूळ होते ते याच्यामध्ये घालून घेऊया. परत तीन ते चार मिनिटपर्यंत मिक्स केल्यानंतर आणि हलकंसं भाजून घेतल्यानंतर मग आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर गॅसवरती दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इथे जवळपास एक ग्लास तांदूळ मी इथे घेतलेला होता, तर त्याच्यासाठी आपल्याला मी दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलं, कारण हा भात आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. इथे कुकरमध्ये जर मी ही फोडणी केली असती तर तुम्हाला ती व्यवस्थित दिसली नसती आणि म्हणून मग या कढईमध्ये मी ही फोडणी करून घेतलेली आहे. आता हे सगळं मी कुकरमध्ये दुसऱ्या कुकरमध्ये घालून घेते. इथे व्यवस्थित छान भाजलं गेलं. तर या कुकरमध्ये मी हे सगळं काढून घेतलंय आणि आता याच्यामध्ये मी हे गरम पाणी घालून घेते. जर आपण गंजामध्ये मसाले भात केला तर आपल्याला दुप्पट पाणी घालून घ्यावं लागतं. आता कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर परत गॅस एकदम कमी करून दोन मिनिटपर्यंत मी राहू देणार आहे आणि त्याच्यानंतर गॅस बंद करून दहा मिनिटांसाठी कुकर आपण तसाच ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपण हा कुकर उघडून बघणार आहोत. कुकर पूर्णतः थंड झालाय, आता आपण काढून बघूया. आहा, अतिशय मस्त असा मसालेभात इथे तयार आहे. तांदळाचा आणि घातलेल्या मसाल्याचा घमघमणारा सुगंध, अतिशय मोकळा पण मऊ आणि मल्टीव्हिटॅमिन्सने परिपूर्ण असा हा पौष्टिक मसालेभात नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. भेटत राहू अशाच नवनवीन रेसिपींसह.